येस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनल ज्ञान गंगोत्रीवर. मी तुमच्या मित्र अंकित. मित्रांनो, आपण mission N M M S two thousand twenty सिक्ससाठी तयारी करतोय, जो पेपर तुमच्या दोन हजार पंचवीसलाच आहे. आणि आतापर्यंत आपण इतिहासाचे मला वाटते आठ धडे बघितलेले आहे. हा शेवटचा नववा धडा आहे. धड्याचं नाव आहे स्वातंत्र्य लढ्याचे अंतिम पर्व, राईट. आतापर्यंत आता माझा आवाज येतोय का तुम्हाला? आवाज, हा येस, आवाजचा काही इश्यू नाही आहे. काल आपण क्लास केली, पण त्या क्लासला पंधरा मिनिटंच होतो, बरं झाला, कारण मला असं वाटतं की त्यावेळेस आवाजाचा प्रॉब्लेम होता. आज आवाजाचा प्रॉब्लेम नाही आहे, तर आवाज येतोय व्यवस्थित, काही टेन्शन नाही. तर चला आपण सुरू करूया वेळ न घालवता. आपल्या धड्याचं नाव आहे स्वातंत्र्य चळवळीचे अंतिम, स्वातंत्र्य लढ्याचे अंतिम पर्व. आतापर्यंत आपण शिकलो की कशा प्रकारे स्वदेशी आंदोलन म्हणजे एकोणीसशे पाच बंगालची फाळणी, त्यानंतर मुस्लिम लीगची स्थापना, त्यानंतर मोर्ले मिंटो सुधारणा कायदा, मग एकोणीसशे अकरा एकोणीसशे पंधरामध्ये आपला होम रूल चळवळ, एकोणीसशे सोळाचा लखनौ करार आपण बघितला, सोळा नंतर त्यानंतर असहकार चळवळ बघितली. असहकार चळवळ थांबवण्याचं कारण म्हणजे चौरी चौरा हत्याकांड, है ना, पोलीस ठाणा पेटवण्यात आला, महात्मा गांधी चळवळ मागे घेतली. मग आपण स्वराज्य पक्षाची स्थापना घेत बघितली, चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू यांनी स्वराज्य पक्षाची स्थापना केली, त्यांनी प्रांतिक विधिमंडळात इलेक्शन लढले. त्यानंतर आपण बघितलं की कशा प्रकारे त्या बर्करहेडने आपल्याला चॅलेंज केलं की तुम्ही स्वतःचा संविधान बनवून दाखवा. मग नेहरू अहवाल सादर केला आपण. एकोणीसशे एकोणतीसमध्ये आपण म्हटलं की आम्हाला पूर्ण स्वराज्य पाहिजे. एक जानेवारी एकोणीसशे तीस सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीसला पूर्ण भारतात स्वातंत्र्य दिवस म्हणून पाळण्यात आला. एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी रावी नदीच्या काठावर पहिल्यांदा ध्वज फडकवण्यात आला. त्यानंतर आपण बघितलं कशा प्रकारे सविनय कायदेभंग सुरू झाला, दांडी मार्च काढला महात्मा गांधींनी, महात्मा गांधींना जेलमध्ये टाकण्यात आलेलं होतं. मग गोलमेज परिषद बघितली आपण, राऊंड टेबल सबमिट. त्याच्यापूर्वी सायमन गो बॅक एकोणीसशे सत्तावीसचा तो एक आपण आंदोलन बघितला, है ना. एकोणीसशे एकोणवीसच्या आपण मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा बघितला. त्यानंतर एकोणीसशे एकतीस आणि बत्तीस मध्ये ज्या गोलमेज परिषदा झाल्या, त्या गोलमेज परिषदामधून ज्या गोष्टी बाहेर निघाल्या त्या गोष्टी घेऊन ब्रिटिश सरकारने एक नवीन कायदा आणला आणि त्या कायद्याचं नाव काय आहे तर एकोणीसशे पस्तीसचा भारत सरकार कायदा. कोणता कायदा?
भारत सरकार कायदा. ॲक्च्युअली मित्रांनो, आतापर्यंत जी कथा आपण ऐकलेली आहे, जी आतापर्यंत सुरू आहे कथा भारतीय स्वातंत्र्य चळवळीची, त्या कथेमध्ये आता जे आपले मेन हिरो आहेत ते महात्मा गांधी बनलेले आहेत. एकोणीसशे वीस पासून आपला गांधी युग सुरू झालेला आहे. त्याच्यापूर्वी आपण टिळक युग बघितलं, म्हणजे जहाल होते टिळक. त्याच्यापूर्वी आपण मवाळ युग बघितलं. अठराशे पंच्याऐंशी मध्ये काँग्रेसची स्थापना झाली आणि त्याची पुढची पूर्ण कथा आपण ऐकून घेतलेली आहे. एकोणीसशे पस्तीसला ब्रिटिश गव्हर्नमेंटला काय वाटत होतं की आता भारतीयांना आपल्याला काहीतरी द्यावं लागेल, आणि म्हणून एकोणीसशे पस्तीस मध्ये ब्रिटिश गव्हर्नमेंटने एक कायदा केला, एकोणीसशे पस्तीसच्या भारत सरकार कायदा. भारत सरकार कायदा हा जो भारत सरकार कायदा होता, या भारत सरकार कायद्यामध्ये सर्वात प्रथम संघराज्य संघराज्य पद्धतीचा वापर करण्यात आला. संघराज्य पद्धत, संघराज्य पद्धत म्हणजे काय रे? तर आपण पॉलिटिकल सायन्समध्ये, नागरिक शास्त्रामध्ये शिकलो. काय शिकलो रे आपण? शिकलो सर की एक देश असतो, त्या देशामध्ये वेगवेगळे घटक राज्य असतात आणि त्या घटक राज्यांच्या मिळून एक संघ तयार होतो आणि त्या संघाचा एक शासनकर्ता असतो, म्हणजे केंद्र सरकार असते, राज्यांची वेगळी सरकार असते, है ना, त्याला म्हणतात संघराज्य पद्धती. तर सध्या भारतात संघराज्य पद्धती आहे. मग या संघराज्य पद्धतीच्या इंट्रोडक्शन किंवा आपल्याला जी पार्श्वभूमी भेटते ती भेटते एकोणीसशे पस्तीसच्या भारत सरकार कायद्यातून. या कायद्यामध्ये ब्रिटिश गव्हर्नमेंटनी संघराज्य पद्धतीचा अवलंब केलेला होता आणि जे आपल्या इथं संस्थानिक होते, तुम्हाला माहित आहे की अठराशे सत्तावन्न मध्ये जो भारतीय राष्ट्रीय चळवळीचा उठाव झाला होता फार मोठा, त्याच्यानंतर अठराशे अठ्ठावन्न मध्ये राणीचा जाहीरनामा आला होता आणि त्या राणीच्या जाहीरनामामध्ये आपली जी राणी होती व्हिक्टोरिया, आपली म्हणजे ब्रिटनची राणी, आपली नव्हती ब्रिटनचीच होती, त्या राणीने आपल्याला प्रॉमिस केलं होतं. काय प्रॉमिस केलं होतं की आता मी कोणत्याही संस्थांना खालसा करणार नाही. आणि त्यामुळे भारतात भरपूर संस्थानिक होते. त्या संस्थानिकांना ब्रिटिशांनी या कायद्यामध्ये दोन मार्ग दिले होते. एक मार्ग दिला होता की तुम्ही ब्रिटिश सरकारच्या या संघराज्य पद्धतीमध्ये सामील व्हा, पण तुम्ही जर संघराज्यामध्ये सामील झाले तर तुमचे जे व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे, तुम्ही जे निर्णय घेता स्वतःहून की आमच्या राज्यात आम्ही आरक्षण लागू करतो, जसं राजर्षी शाहू महाराजांनी आरक्षण लागू केलं कोल्हापूरमध्ये, तर हे तुमचे स्वातंत्र्य राहणार नाही. आणि म्हणून भरपूर संस्थानिक एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार कुठंही सामील झाले नाही. त्यामुळे हा कायदा जेवढा प्रभावी असायला पाहिजे होता तेवढा प्रभावी झाला नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, एकोणीसशे पस्तीसचा भारत सरकार कायदा हा आपल्या मूळ संविधानामध्ये, आपला जो आता संविधान आहे त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. ओके, संघराज्य पद्धत आली आणि या पद्धतीनुसार एकोणीसशे सदतीस मध्ये एकोणीसशे सदतीस मध्ये इलेक्शन झाले. काय झाले बेटा? एकोणीसशे सदतीस मध्ये निवडणूक झाली. काय झाली? निवडणूक. पहिले तर भारतीय राष्ट्रीय सभेने याचा विरोध केला एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याच्या, पण एकोणीसशे सदतीस मध्ये जेव्हा निवडणुका झाल्या तर त्या निवडणुकामध्ये त्यांनी सहभाग घेतला.
सहभाग घेतला. झाला झाल्या त्यात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने झाल्या त्यात त्यात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने सहभाग घेतला. काय झालं मग इलेक्शन झाल्यावर? जे प्रांत होते, जे वेगवेगळे राज्य होते, तर प्रांत जे होते त्या प्रांत जे होते त्या प्रांतपैकी आठ प्रांतात आठ प्रांतात काँग्रेसची पूर्ण बहुमताने सरकार आली. काँग्रेसची सरकार आली. कोणाची सरकार आली बेटा? काँग्रेसची. किती प्रांतात आली? एकोणीसशे पस्तीसच्या भारत सरकार कायद्यानुसार एकोणीसशे सदतीस मध्ये जेव्हा निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने सहभाग घेतला आणि वेगवेगळ्या राज्यामध्ये झालेल्या इलेक्शनमध्ये आठ राज्यांमध्ये, किती राज्यांमध्ये? आठ प्रांत किंवा राज्यांमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची सरकार निवडून आली पूर्ण बहुमताने. राहिलेले तीन प्रांत तीन प्रांत जे होते त्या तीन प्रांतांमध्ये संमिश्र सरकार निर्माण करण्यात आले. संमिश्र म्हणजे काय रे? आता जशी गठबंधनची सरकार म्हणतो ना आपण, वेगवेगळे पक्ष सोबत येतात, जसं महाराष्ट्रात आता वेगवेगळे शिवसेना, राष्ट्रवादी आणि बीजेपी मिळून त्यांनी सरकार स्थापन केलेली आहे, तर याला म्हणतो आपण संमिश्र सरकार. तर बंगाल वगैरे मध्ये संमिश्र सरकार अस्तित्वात आली आणि आठ राज्यामध्ये काँग्रेसची सत्ता अस्तित्वात आली. आता प्रश्न असा आहे की त्यावेळेसच एकोणीसशे पस्तीसच्या नंतर युरोपमध्ये दुसऱ्या महायुद्धाला तोंड फुटलेले होते, दुसरा महायुद्ध सुरू झालेला होता आणि जे ब्रिटिशर्स होते त्यांना असं वाटत होतं की भारतीयांनी आम्हाला काय करावं, सपोर्ट करावा. आम्हाला काय करावं भारतीयांनी भारतीयांनी आम्हाला सपोर्ट करावं आणि या याच्यामध्ये सामील व्हावं महायुद्धात. आता ॲक्च्युअलमध्ये ब्रिटिशांनी भारतीयांची काय घ्यायला पाहिजे होती, भारतीयांची परमिशन घ्यायला पाहिजे होती की आम्ही तुम्हाला महायुद्धात सामील करतोय. पण भारतीयांना न विचारता भारतीयांना न विचारता त्यांनी काय केलं तर त्यांनी आपल्याला सामील करून टाकलं. त्याच्यापूर्वी <clears throat> त्याच्यापूर्वी बघा, ब्रिटिशांना वाटत होता की आपण त्यांना सपोर्ट करावा आणि म्हणून जे विन्स्टन चर्चिल होते, विन्स्टन चर्चिल कोण होते त्यावेळेस? इंग्लंडचे पंतप्रधान. त्यांनी बघा लक्ष द्या, विन्स्टन चर्चिल चर्चिल जे होते, विन्स्टन चर्चिल यांना वाटत होता की भारतीयांनी युद्धात उतरावं आणि जपानच्या विरोधात इंग्लंडला सहकार्य करावा. जपान अमेरिकेच्या विरोधात विरोधात युद्ध करत होता. इंग्लंडची इच्छा होती की भारतीयांनी आम्हाला सपोर्ट करावं आणि जपानच्या विरोधात युद्धात सामील व्हावं. <coughs> आणि म्हणून भारतीय लोकांना मनवण्यासाठी विन्स्टन चर्चिल यांनी यांनी सर स्टेफ स्टफर्ड क्रिप्स, कोणाला? स्टफर्ड क्रिप्स स्टफर्ड क्रिप्स या माणसाला पाठवलं की जा रे भाऊ, तू भारतात जा. तो आपला क्रिप्स योजना घेऊन आला. स्टफर्ड क्रिप्स काय करून काय घेऊन आले तर हे भारतात आले आपली क्रिप्स योजना घेऊन. कोणती योजना घेऊन? क्रिप्स योजना घेऊन.
एकोणीसशे बेचाळीसची गोष्ट वाटते. हा, एकोणीसशे बेचाळीस मध्ये हा भाऊ आला आणि हा कशाला आला तर क्रिप्स मिशन घेऊन आला. कशाला आला? क्रिप्स योजना घेऊन आला. अच्छा, मग ही जी क्रिप्स योजना होती ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने फेटाळली. का फेटाळली? कारण ते जो अहवाल होता क्रिप्सचा, स्टॅफर्ड क्रिप्सने जो जी जो अहवाल आपल्या समोर सादर केला होता, जी योजना भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि मुस्लिम लीग हे दोन मोठे पक्ष होते, यांच्यासमोर जेव्हा मांडलं तेव्हा त्यांनी त्याचा विरोध केला, कारण त्या योजनेमध्ये कुठंही डायरेक्ट भारताला स्वतंत्रता देण्यात येईल, भारताला स्वतंत्रता देण्यात येईल असा उल्लेख नव्हता आणि म्हणून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने विरोध केला. सोबत मुस्लिम लीगने विरोध केला, कारण मुस्लिम लीगची इच्छा होती की स्वतंत्र पाकिस्तान बनावं. काय बनावं बेटा? स्वतंत्र पाकिस्तान तयार व्हावा. आणि या स्वतंत्र पाकिस्तानच्या मागणीला सुद्धा स्टॅफर्ड क्रिप्स यांनी दुजोरा दिलेला नव्हता आणि म्हणून मुस्लिम लीगने सुद्धा या क्रिप्स योजनेचा विरोध केला आणि अशा प्रकारे ही क्रिप्स योजना फेटाळण्यात आली. ही क्रिप्स योजना फेटाळण्यात आली. ठीक आहे, एकोणीसशे बेचाळीस मध्ये क्रिप्स मिशन भारतात आलेला होता. आता दुसरे महायुद्ध केव्हा सुरू झाले तर एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये दुसरे महायुद्धाला तोंड फुटलेला होता. पोलंडवर जर्मनीने हमला केला आणि एडॉल्फ हिटलर नावाचा एक तानाशाह त्या जर्मनीमध्ये आलेला होता. दुसरा महायुद्धात भरपूर वित्त आणि जीवितहानी झालेली आहे. आता महायुद्ध व्हायला नाही पाहिजे अशी सगळ्यांची अपेक्षा आहे, पण सध्याची परिस्थिती लई वाईट आहे. जगाच्या पाठीवर केव्हा तिसरा महायुद्ध होईल हे सांगता येत नाही. पण एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये जेव्हा दुसरा महायुद्ध सुरू झाला तेव्हा आपल्या भारताचे जे तत्कालीन व्हाईसरॉय होते, कोण होते त्यावेळेस भारताचे व्हाईसरॉय? त्यावेळेस भारताचे व्हॉइस व्हाईसरॉय होते लिन लिथगो. कोण होते बेटा? लिन लिथगो हे भारताचे व्हाईसरॉय होते. तत्कालीन व्हाईसरॉय कोण होते? लिन लिथगो हे भारताचे व्हाईसरॉय होते. आणि यांनी घोषणा केली की भारत हा ब्रिटिशांच्या बाजूने युद्धात सामील झाला. एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये हा जो व्हाईसरॉय होता लिन लिथगो यांनी घोषणा केली, डायरेक्ट घोषणा. काय घोषणा केली की भारत हा इंग्लंडच्या बाजूने जपानच्या विरोधात युद्धात सामील झालेला आहे. आता मला सांगा, असा घोषणा केली, हा दावा केला की भारत सामील झाला आणि असा दावा केला की जे हे ब्रिटिशर्स आहेत, हे ब्रिटिशर्स जे आहेत ते युरोपमध्ये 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 लोकशाही आलेली होती. युरोपमधील जी लोकशाही आहे त्या लोकशाहीला वाचवण्यासाठी आम्ही युद्ध करत आहोत, लोकशाहीला वाचवण्यासाठी आम्ही युद्ध करत आहोत आणि म्हणून भारताला आम्ही सामील केलेला आहे. मग तुम्ही जर लोकशाहीला वाचवण्यासाठी युद्ध करत असाल तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या म्हणणं होता की मग तुम्ही भारताला सरळ सरळ स्वातंत्र्यता द्या ना, तुम्ही निघा ना इथून, आमच्या देशातून बाहेर निघा तुम्ही, तुम्हाला लोकशाहीचं जर रक्षण करायचं असेल तर.
पण हे ब्रिटिशर्स त्याच्यापैकी नव्हते. त्यांनी काय केलं तर त्यांनी स्पष्ट म्हटलं की आम्ही स्वतंत्रता देत नाही. आणि त्यामुळे जे इलेक्शन झाले, जे आठ राज्यात जे काँग्रेसची सरकार होती, प्रांतिक मंत्रिमंडळ होते, त्या सगळ्या प्रांतिक मंत्रिमंडळांनी घोषणा कोणती केली? यांनी घोषणा केली काय की भारत सामील झाला. भारत कुठं सामील झाला? भारत युद्धात सामील झाला. हा युद्धात सामील झाला ही घोषणा केली. आणि कशासाठी? तर लोकशाहीच्या रक्षणासाठी. अरे आम्हाला स्वतंत्रता दिली नाही तुम्ही आणि लोकशाहीचं रक्षण करायला निघाले. भारत भारत युद्धात सामील झाला ही घोषणा केली. आणि याचा विरोध म्हणून प्रांतिक एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये प्रांतिक जे मंत्रिमंडळ होते त्यांनी इस्तीफा दिले. प्रांतिक मंत्रिमंडळाने इस्तीफा दिले, इस्तीफा दिला. प्रांतिक मंत्रिमंडळाने इस्तीफा दिला. त्यानंतर जो सुरू झाला तो झाला छोडो भारत चळवळ. फार इम्पॉर्टंट पॉईंट आहे, फारच इम्पॉर्टंट, कारण छोडो भारत चळवळमुळेच भारतीयांना सोडून गेले इंग्रज लोक. छोडो भारत चळवळ आतापर्यंत झालेल्या सर्व चळवळीत सर्वात इम्पॉर्टंट आणि सर्वात महत्वाची कोणती चळवळ असेल तर ती आहे छोडो भारत चळवळ. कारण या चळवळीमध्ये भारतातील प्रत्येक घटक घटकाने प्रत्येक घटकाने म्हणतोय मी, प्रत्येक घटकाने, विद्यार्थी असो, कामगार असो, नेते असो, पत्रकार असो, कास्तकार असो, शेतकरी असो, सगळ्या लोकांनी मिळून सहभाग घेतलेला होता. आणि ब्रिटिशर्स हे बॅकफुटवर गेले होते, बॅकफुटवर गेले होते आणि म्हणून त्यांना भारत सोडावा लागला. हम्म. तर पहिला जो ठराव आहे तो चौदा जुलै एकोणीसशे बेचाळीसला पारित झाला की भारतीय इंग्रजांनी भारत सोडावा, भारत सोडावा आणि भारतीयांना स्वातंत्र्य द्यावा, असा एकूण चौदा जुलै एकोणीसशे बेचाळीसला ठराव पारित झाला. केव्हा झाला पहिला ठराव? चौदा जुलै एकोणीसशे बेचाळीसला. कुठं झाला? वर्धा, वर्धाला. तर छोडो भारत जो ठराव आहे तो कुठं पारित झाला? वर्ध्याला पारित झाला चौदा जुलै एकोणीसशे बेचाळीसला की ब्रिटिशांनी भारतीयांना स्वातंत्र्य द्यावं आणि भारत सोडून जावं. आणि ही मागणी नाही झा मान्य नाही नाही झाल्या. जर ही मागणी मान्य नाही केली ब्रिटिशांनी तर आम्ही काय करू? पूर्ण भारतभर आंदोलन करू. काय करू? भारतभर आंदोलन करू. आणि म्हणून वर्धा इथं चौदा जुलै एकोणीसशे बेचाळीसला ठराव पारित झाला आणि सात ऑगस्ट एकोणीसशे सात ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस मुंबईमध्ये गवालिया टँक मैदान, गवालिया टँक मैदान, त्याला आता क्रांती मैदान असं नाव आहे. सात ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला गवालिया टँक मैदान इथं राष्ट्रीय सभेचे इथं राष्ट्रीय सभेचे अधिवेशन सुरू झाले. सभेचे अधिवेशन सुरू झाले.
अधिवेशन सुरू झाले आणि आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला जवाहरलाल हां अधिवेशन सुरू झाले. आणि या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? हा जो अधिवेशन होता याचे अध्यक्ष होते मौलाना अबुल अबुल कलाम आझाद. अध्यक्ष कोण होते? तर भारत छोडो आंदोलनाचे जो अधिवेशन सुरू झाला मुंबईला त्याचे अध्यक्ष होते मौलाना मौलाना अबुल कलाम आझाद हे अध्यक्ष होते. ठीक आहे. आणि आठ ऑगस्ट आठ ही जी टाइमलाईन आहे ही लक्षात ठेवायची बेटा, ही एक्झाममध्ये विचारली जाते. आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस ला जवाहरलाल नेहरू, भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी भारत छोडो आंदोलनाचा ठराव मांडला आणि तो पारित झाला. ठीक आहे. एकोणीसशे बेचाळीस जवाहरलाल नेहरू यांनी भारत छोडो आंदोलन ठराव मांडला. आंदोलन पहिले भारत छोडो ठराव पारित झाला की ब्रिटिशांनी भारत सोडावा वर्धामध्ये चौदा जुलै एकोणीसशे बेचाळीस. जर तो मान्य केला नाही तर आम्ही भारत छोडो आंदोलन करू. आणि भारत छोडो आंदोलन हा ठराव कोणी मांडला? आंदोलन ठराव मांडला आणि तो प्रचंड बहुमताने पारित झाला. कोणी मांडला? जवाहरलाल नेहरू यांनी मांडला आणि तो प्रचंड बहुमताने पारित झाला. आणि त्यावेळेस महात्मा गांधी काय म्हटले की महात्मा गांधी म्हटले की या क्षणापासून तुमच्यापैकी प्रत्येक स्त्री पुरुष हा स्वतंत्र आहे, अशा पद्धतीने तुम्ही वागायला पाहिजे, असं समजलं पाहिजे. <clears throat> आणि आता आपण भारताला स्वतंत्र तरी करू किंवा किंवा मरू. काय? भारताला स्वतंत्र तरी करू किंवा मरू, एक तर जीव जाईल किंवा भारताला स्वातंत्र्य मिळेल, अशा शब्दात महात्मा गांधी बोलले होते. आणि त्यांनी एक नारा दिला, तो होता करेंगे या मरेंगे. काय नारा होता? महात्मा गांधी एक नारा दिला, काय? करेंगे या मरेंगे, करेंगे या मरेंगे हा नारा महात्मा गांधी यांनी दिला. आणि पूर्ण भारतभर पूर्ण भारतभर आंदोलने सुरू झाली आणि जन आंदोलन सुरू झाला. जन आंदोलन सुरू होताच, जन आंदोलन म्हणजे प्रत्येक देशातील प्रत्येक माणसापर्यंत जन आंदोलन कसा सुरू झाला तर बघा, भारतात जेव्हा राष्ट्रीय सभेने हे घोषित केलं की आम्ही आंदोलन करणार, तेव्हा ब्रिटिशांनी काय केलं असेल रे? सगळे जे मोठे नेते होते, सगळे, महात्मा गांधी असो, जवाहरलाल नेहरू असो, सरदार वल्लभभाई पटेल असो, सुभाषचंद्र बोस असतील, कोणी, सगळ्यांना उचललं. सुभाषचंद्र बोस तेव्हा भारतात नव्हते, बाकीच्यांना सगळ्यांना उचलून टाकलं आणि सगळ्या मोठ्या नेत्यांना उचललं किंवा डांबलं कुठं?
जेलमध्ये, तर ही गोष्ट म्हणजे हव्यासारखी पसरली पूर्ण भारतात आणि त्यामुळे गली गलीतून आंदोलन सुरू झाले. गावात काय, सिटीमध्ये काय, शहरांमध्ये काय, पहाडावर काय, आदिवासी असो, दलित असो, ख्रिश्चन असो, हिंदू असो, मुस्लिम असो, सगळ्यांनी आंदोलन सुरू केली. आता सारखं नाही की आता हम तो मुस्लिम है अलग लढेंगे, हम तो हिंदू है हम धर्म के लिए लढेंगे, हमने मंदिर को बचाने लढेंगे. अरे मंदिर आणि मस्जिद वाचवण्यासाठी न भांडता संविधान वाचवण्यासाठी भांडावं लागेल आता. समझ में आ रहा है? ज्यांना ज्या गोष्टीतून कमाई मिळत असेल त्यांनी त्या गोष्टीसाठी भांडायचं, पण सामान्य नागरिकांनी आता भांडायचं आहे ते संविधान वाचवण्यासाठी, जल, जमीन आणि रस्ते वाचवण्यासाठी. स्थिती खराब आहे, शाळांची स्थिती खराब आहे. आता भांडावं लागेल आपल्याला साडेसाडांसाठी. ते गोष्ट गेली रे. लॉलीपॉप देऊन जे बाबा लोक म्हणतात ना, डायरेक्ट भगवानशी कॉन्टॅक्ट करतात बाबा लोक फोनवरून, आणि त्या बाबांच्या मागे अंधभक्त कोटींच्या संख्येने. स्वतःच्या डोक्याचा वापर करायचा. आता तुम्ही विद्यार्थी आहेत, तुम्हाला म्हणून सांगतोय मी, हे बाबा बुबा जे आहेत ना सध्याच्या परिस्थितीत, जे पण असतील, कोणत्याही धर्मामध्ये बाबा असू द्या, मग मुस्लिम धर्म असो की हिंदू धर्म असो किंवा ख्रिश्चन धर्म असो, यांच्या मागे जायचं नाही. समज में आ रहा है? आपल्याला लढायचे आपल्या देशासाठी, आपल्या देशाला बनवण्यासाठी. किती भ्रष्टाचार मानले, रस्ते खराब झाले, त्यासाठी कोणीच भांडत नाही. तुमच्या गावाची शाळा खराब आहे त्यासाठी कोणीच चंदा देत नाही. चंदा कशासाठी देतात? आमच्या गावात बाबा येणार आहे त्याच्या प्रवचनासाठी आम्ही पाच पाचशे रुपये दिले. काय होणार आहे त्यांनी? काहीच होणार नाही. बाबा पैसे घेईल आणि बाबा निघून जाईल प्रवचन करून. आपण या कानाने ऐकून या कानाने काढून देऊ. अरे त्या शाळेला पैसे लावले ना तर ते विद्यार्थी बनतील. सांगा आपल्या वडिलांना की पैसे द्यायचे तर शाळेसाठी द्या, त्या बाबांच्या प्रवचनासाठी आणि धार्मिक कार्यासाठी पैसे वाटणे बंद करा. तर करेंगे या मरेंगे घोषणा झाली. सगळे सगळे जाती धर्मातील लोक रस्त्यावर उतरले बाबा, सगळे जाती धर्मातील. आता नाही की मी वेगळ्या जातीच्या तर मी नाही उतरू, सगळे उतरले रस्त्यावर. कशाला? भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी. इथून आपल्याला हेच तर शिकून घ्यायचं आहे. अरे एखादा देश स्वतंत्र झाला म्हणजे सर्व काही झाला का? नाही. आपल्या देशाला आपल्याला बनवावं लागेल, करप्शन भ्रष्टाचार संपवावा लागेल, शाळा बनवावी लागतील, हॉस्पिटल्स बनवावे लागतील, रस्ते बनवावे लागतील, सायन्समध्ये पुढे न्यावं लागेल भारताला. कोण नेणार आहे विज्ञानामध्ये भारताला पुढे? आपण विद्यार्थी नेणार आहोत. कोण नेणार आहोत? आपण विद्यार्थी नेणार आहोत बेटा. त्यासाठी तुम्ही तयार व्हा, तुमची गरज आहे भारताला. आणि कसं तयार व्हा? तर हे बाबा बुबा आहेत ना त्यांच्या मागे न जाता. सध्याची परिस्थिती लई वाईट आहे. हम भारत को हिंदू देश, अरे कशाला? अरे भारताला देश तर बनवा पहिले व्यवस्थित, नंतर हिंदू आणि मुस्लिम देश बनवाल ना. पहिले भारताला व्यवस्थित उभा तर करा. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये स्वतंत्र झालेला भारत आज सुद्धा रेंगाळतोय. बोलायला आपण मोठ्या मोठ्या गोष्टी करतो पण काहीच नाहीये. हमारा देश महान, कशाला महान? काही नाही केलं आपण. जन आंदोलन सुरू झाले, जन आंदोलन है ना. आता लोकांनी काय केलं, जे ब्रिटिश ब्रिटिशांचे जे म्हणजे मुख्य स्तंभ होते, कोणकोणते स्तंभ होते ब्रिटिशांचे शासन करण्याचे? जसा तुरुंग, तुरुंग असते, तुरुंग, तुरुंगमध्ये काय तर लोकांना डांबून ठेवतात, तुरुंग, कैदी सगळे तुरुंगात. पोलीस ठाणे, रेल्वे, हम्म पोलीस ठाणे, रेल्वे याच्यावर हल्ला आंदोलकांनी रेल्वे या ठिकाणांवर हल्ला सुरू केला. कोणी सुरू केला हल्ला? आंदोलन आंदोलनकर्त्यांनी. कशावर हल्ला सुरू केला बेटा? तुरुंग, पोलीस ठाणे, रेल्वे यांच्यावर काय सुरू केला? हल्ला सुरू केला, है ना, याच्यावर हल्ला सुरू केला. <coughs> आता हे हे आंदोलन पूर्ण भारतभर झाले, पूर्ण भारतभर. तर महाराष्ट्रात, जे महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्रात कुठं तर चिमूर, आष्टी, यावली व महाड. महाराष्ट्रात महाराष्ट्रात आता याच्यावर प्रश्न येतो कधी कधी. महाराष्ट्रात चिमूर, यावली, <coughs> आष्टी इत्यादी ठिकाणी आंदोलने सुरू झाली. महाराष्ट्रात चिमूर, यावली, आष्टी इत्यादी ठिकाणी आंदोलने सुरू झाली आणि सगळे आंदोलन नेटाने आणि धैर्याने सुरू होते. त्याच्यापैकी एक त्यावेळेसच सुरू झालेला सत्याग्रह आहे. दोन सत्याग्रह आपण लक्षात ठेवू. एक आहे वैयक्तिक सत्याग्रह. वैयक्तिक सत्याग्रह. ब्रिटिशर्स ऐकत नाही, ब्रिटिशर्स आपल्याला भाव देत नाही आणि म्हणून ब्रिटिशांच्या विरोधात प्रत्येक माणसाने सत्याग्रह करावा या कन्सेप्टच्या मागे सर्वात पहिले जे पहिले वैयक्तिक सत्याग्रही होते, तर पहिले वैयक्तिक सत्याग्रही होते विनोबा भावे. कोण होते बेटा? विनोबा भावे हे पहिले वैयक्तिक सत्याग्रह करणारे व्यक्ती आहेत. त्यानंतर पंचवीस हजार लोकांनी वैयक्तिक सत्याग्रह केला. किती लोकांनी केला? पंचवीस हजार लोकांनी वैयक्तिक सत्याग्रह केला. अजून एक नाव आहे शिरीष कुमार. नंदुरबारची गोष्ट आहे. शिरीष कुमार, नंदुरबार खानदेशमध्ये असलेला लहानसा शहर आहे, एक चांगला शहर आहे नंदुरबार, एकदम मस्त सिटी आहे. त्या नंदुरबार शहरात शिरीष कुमार आणि त्याचे मित्र हे आंदोलनमध्ये सहभागी झाले. हे आंदोलन करत होते, हे ब्रिटिश सरकारच्या विरोधात नारे लावत होते, ब्रिटिश सरकारच्या विरोधात बोलत होते आणि ब्रिटिशांनी त्या लहान लहान मुलांवर गोळीबार केला. त्याच्यामध्ये शिरीष कुमार त्याच्यामध्ये शिरीष कुमार, लालदास व धनसुखलाल, शशीधर, शिरीष कुमार, लालदास, धनसुखलाल, शशीधर हे सगळे शहीद झाले. शहीद, लहान पोरं, एकदम लहान बेटा, शाळकरी मुलं, तुमच्या वयाचे आठव्या नवव्या वर्गाचे मुलं, त्यांना भान होता की आपल्याला देशासाठी काहीतरी करायचं आहे. आणि आपल्याला काय भान आहे? आपण दिवसभर रील बघतो, अरे एवढंसं तरी देशासाठी प्रेम असायला पाहिजे की नाही? आणि खरंच तुम्हाला देशासाठी प्रेम असेल ना, तर हे खराब रस्ते आणि खराब हॉस्पिटल, खराब शाळा बघून तुम्हाला दुःख होत असेल, आणि जर दुःख होत नसेल तर तुम्हाला तुमचा प्रेम देशावर नाही. तुम्ही म्हणणार सर आम्ही काय करू शकतो? आता काही करू शकत नाही. आता अभ्यास करा, स्वतःला स्ट्रॉंग बनवा, चांगली नोकरी करा, सायंटिस्ट बना, चांगले कास्तकार बना, चांगले व्यापारी बना. कसं देश बदलत नाही रे? फक्त धर्मासाठी भांडू नका, जातीसाठी भांडू नका, नाही तर सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. काय म्हणतोय मी? <clears throat>